Congress पक्षाचे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आपल्यासोबत आहे. भाऊ, तुमची निवड झाली प्रदेशाध्यक्षपदी, काय मुद्दे आता तुमच्या समोर राहणार आहेत आणि काँग्रेस पक्षाचे तुम्ही महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये घेऊन जाणार?
वैचारिक आणि संघटनात्मक विस्तार आगामी काळामध्ये करण्याची आवश्यकता आहे आणि या अनुषंगानं सविस्तर अशी रूपरेषा ठरवल्या जाईल.
नाही, आता या मागील दोन निवडणुका झाल्या, लोकसभा आणि विधानसभा, त्याच्यामध्ये काँग्रेसला मोठी हार मागे घ्यावं लागले समजा, तर याला हे करण्यासाठी आता तुम्ही प्रेस कसं करणार आहात पुढे राज्यामध्ये?
लोकसभेमध्ये तर महाविकास आघाडीचा सर्वात अधिक जागा ह्या महाविकास आघाडीच्या आल्या, त्यामुळे त्यातला परफॉर्मन्स हा चांगला होता. मात्र विधानसभेच्या काळामध्ये आम्ही त्या पद्धतीने यश संपादित करू शकलो नाही आणि त्याची यथोचित अशी समीक्षाही झालेली आहे. मात्र काँग्रेस हा मोठा पक्ष आहे, जुना पक्ष आहे आणि काँग्रेस आजही महाराष्ट्रामध्ये हा मोठ्या प्रमाणावर त्याचे कार्यकर्ते आणि मजबूत आहे आणि ही मजबूती जी आहे निवडणुकीच्या अनुषंगाने येणाऱ्या काळात ही सिद्ध केल्या जाईल.
नाही, देशामध्ये आणि राज्यामध्ये सातत्याने काँग्रेस मागे मागे जाताना दिसत आहे. 2014चं झालं किंवा आताची निवडणूक झाली, नेमकं कारण काय असेल असं तुम्ही आता जे चिंतन मंथन झालं असेल कदाचित त्याच्यावरती काय प्रकाश टाकणार?
त्यामध्ये निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने भाजप लढती आहे याची पण विस्तृत स्वरूपात चर्चा झाली आणि सर्वांना सोबत घेऊन, लोकांना सोबत घेऊन लोकांमध्ये जाऊनच ही लढाई लढावी लागणार आहे. त्यामुळे त्या संदर्भामध्ये नेमकेपणाने जो कृती कार्यक्रम आहे तो आखला जाईल आणि लढाई आहे ही वैचारिक लढाई आहे, ती वैचारिक लढाई आम्ही पूर्ण ताकदीनिशी आणि पूर्ण तत्वानिशी सत्वानिशी लढू.
काँग्रेस पुढे खूप मोठा पक्ष म्हणजे भाजपचा आता समोर आलेला आहे, त्याला कसं पद्धतीने श्रेय देणार तुम्ही आता?
संख्यात्मक दृष्टिकोनातून भाजप समोर असेल, मात्र जो भारताचा जो एकूण वाडवडिलांचा जो वारसा आहे, संस्कार आहे, हा काँग्रेसजवळ आहे. त्यामुळे भाजपशी जी लढाई आहे ती वैचारिक लढाई आहे, ही आयडिया ऑफ इंडियाची लढाई आहे, ती संविधानाची लढाई आहे आणि आम्ही ती पुन्हा लढू.
तुमचा मुद्दा नेहमी सातत्यानं संविधानाचा येतो समोर, संविधानाच्यासाठी तुम्ही काय करणार पुढे आता?
निश्चित संविधानाचं संवर्धन आणि संरक्षण ही आमची जबाबदारी आहे आणि ती लढाई आणि आज संविधान कधी नव्हे ते तेवढं अडचणीत आलेलं आहे, त्यामुळे आज ती लढाई जी आहे ती लढाई लढण्यामध्ये आम्ही अग्रेसर राहू.